मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामासाठी एल एन टी कंपनीकडून करण्यात येणाऱ्या स्फोटांमुळे मौजे जलसार गावातील अनेक घरांना भेगा पडून नुकसान झाल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत जलसारच्या निवेदनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी बोगद्याचे खोदकाम करताना वापरल्या जाणाऱ्या स्फोटकांचा वापर ग्रामस्थांच्या उपस्थितीत तसेच महसूल विभागाच्या प्रतिनिधींच्या देखरेखीखालीच करण्याचे निर्देश संबंधित कंपनीस दिले. तसेच नुकसानग्रस्त घरांचे सर्वेक्षण रिहॅब कन्स्ट्रक्शन प्रा लिमिटेड या त्रयस्थ संस्थेमार्फत करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या सर्वेक्षणाच्या आधारे नुकसानीचा मोबदला निश्चित करून तो थेट एल एन टी कंपनीमार्फत नुकसानग्रस्त ग्रामस्थांना देण्यात येणार आहे. या बैठकीला आमदार विलास तरे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण, palghar प्रांत अधिकारी श्याम मदनुरकर, जलसार ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच एल एन टी कंपनीचे वरिष्ठ अधिकारी, जलसार ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी ग्रामस्थांनी सर्वेक्षण प्रक्रियेत सहकार्य करावे असे आवाहन केले.